नमस्कार, मी कोमल. आज आपण वांग्याचे काप कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर नेहमी आपण वांग्याची भाजी, भरलं वांगं, मिठाचं वांगं असं बनवतो, पण हे काप खायलासुद्धा खूप छान लागतात आणि अगदी सोपी रेसिपी आहे. तर हे काप बनवण्यासाठी मी हे असे <clears throat> मोठी काळ्या कलरची वांगी घेतलेली आहेत. हे बघू शकताय तुम्ही, 2 वांगी घेतलेले आहेत, मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथं मी पाणी घेतलेलं आहे थोडंसं आणि त्याच्यात मीठ टाकलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, वांगी आहेत ते गोल शेपमध्ये कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीनं कट करून घ्यायचे आहेत सगळे आणि या मिठाच्या पाण्यात टाकून घेणार आहे मी, म्हणजे वांग्याला कडवटपणा येणार नाही त्यासाठी. खूप जास्त जाड आणि खूप जास्त पातळसुद्धा नाही करायचे आपल्याला हे वांग्याचे पीस. हे बघा, तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले आहेत वांगी. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सगळी वांगी कट करून घेतलेली आहेत आणि ती छान अशी पाण्यामध्ये धुवून घेणार आहे मी मिठाच्या पाण्यात. तोपर्यंत वांग्याला जो मसाला आपण लावणार आहे वरून तो कसा तयार करायचा ते बघूया. हे बघा, आपण सुके मसाले घेतलेले आहेत, गरम मसाला घेतलेला आहे, धनेपूड, जिरेपूड, थोडीशी हळद, मीठ आणि आपलं जे घरगुती लाल तिखट आहे ते घेतलेलं आहे. याच्यामध्येच मी कट केलेली कोथिंबीर टाकणार आहे, भरपूर अशी कोथिंबीर. आणि हे जे मिश्रण आहे ते पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं. आता मी याच्यामध्ये खोबरं आणि लसूण बारीक करून ठेवलेलं आहे, ते 2 चमचे कूट घेणार आहे. आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण वांग्याचे काप घेतले होते ते एक एक वांग्याचे काप घेऊन हा जो मसाला तयार केला आहे तो या वांग्यावरती असा लावून घ्यायचा आहे आपल्याला दोन्ही बाजूनी. हे बघा, अशा पद्धतीनं दोन्ही बाजूनी वांग्याला हा मसाला जो आपण तयार केला आहे तो छान असा लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं सगळी वांगी मी मसाला लावून घेणार आहे अगोदर. हे बघा, अशा पद्धतीनं मी सगळ्या वांग्याच्या कापाला जो आपण मसाला तयार केला होता तो छान असा लावून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मी बारीक रवा घेतलेला आहे इथं, जे वरून आपण कोटिंग देणार आहोत वांग्याच्या कापांना त्याच्यासाठी. तर त्यात काय करायचं आहे, त्या बारीक रव्यामध्ये मी थोडेसे लाल तिखट टाकते, आपलं घरगुती लाल तिखट आहे तेच टाकणार आहे. म्हणजे काय होतं, रवा असा फक्त फिक्का असा लागत नाही, रव्याला सुद्धा छान टेस्ट येते. त्यासाठी मी थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये. तोपर्यंत मी इथं नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे, तो गरम करायला ठेवला आहे. आणि आपल्याला आता काय करायचं आहे, हा जो रवा घेतलेला आहे आपण त्यात लाल तिखट टाकलेलं आहे, ते छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. हे बघा, मी छान असं लाल तिखट रव्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे रवासुद्धा खाताना छान टेस्टी येईल. ज्यावेळेस आपण काप खातो त्यावेळेस वांग्याचे काप ज्यावेळेस खातो त्यावेळेस फक्तच असं रवा असा आळणी असा लागणार नाही, थोडासा तिखटपणा रव्याला सुद्धा येईल. त्यासाठी ही स्टेप नक्की फॉलो करा.
आता तवा आपला गरम होतोय, तोपर्यंत हे जे वांग्याचे काप आहेत ते या रव्यामध्ये छान असे बुडवून घेणार आहे मी. हे बघा, अशा पद्धतीनं. तर सगळे वांग्याचे काप अशाच पद्धतीनं या रव्यामध्ये बुडवून घेणार आहे मी. म्हणजे छान असा रवा लागला पाहिजे आहे पूर्ण वांग्याच्या कापाला. खूप छान लागतात हे काप वांग्याचे खायला. अशा पद्धतीनं मी सगळे वांग्याचे काप तयार करून घेणार आहे रवा लावून. तवासुद्धा गरम झालेला आहे आणि जे आपण वांग्याचे काप तयार केले आहेत ते छान असे फ्राय करून घेणार आहोत. तर मी अशा पद्धतीनं नॉनस्टिकच्या तव्यावरती फ्राय करून घेणार आहे वांग्याचे काप. खूप जास्त तेलकट पण होत नाही ते. अशा पद्धतीने जर नॉनस्टिकच्या तव्यावरती आपण हे वांग्याचे काप बनवले तर जितके बसतील तेवढे ठेवून घेते मी. हे बघा, अशा पद्धतीनं मी सगळ्या वांग्याच्या कापांना रवा लावून घेतलेला आहे आणि ते नॉनस्टिकच्या तव्यावरती फ्राय होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या वांग्याचे जे काप आहेत त्याच्यावरती थोडं थोडंसं तेल लावून घेणार आहे मी, अगदी थोडं थोडंसं.
हे जे काप आहेत ते चपातीसोबत, भाकरीसोबत, अगदी भातासोबत सुद्धा तोंडी लावायला घेतलं तरी हरकत नाही, खूप छान लागतात खायला सुद्धा. आणि चमच्याने एक बाजू अशी पलटून घेणार आहे मी. वरून क्रिस्पी होतात आणि आतून सॉफ्ट अशी हे काप तयार होतात छान असे. सगळे काप असेच पलटून घेणार आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत काप वांग्याचे जे आहेत ते. एका बाजूला 2-3 मिनटं असं मी फ्राय करून घेतलेलं आहे आणि दुसरी बाजूसुद्धा पलटून घेतलेली आहे. तर छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत वांग्याचे काप आपले. किती छान दिसत आहेत वांग्याचे काप बघा, खायला सुद्धा अगदी क्रिस्पी असे लागतात ते. आणि मुलांना सुद्धा टिफिनला वगैरे दिले तरी हरकत नाही, मुलं सुद्धा आवडीने खातात. म्हणजे नेहमी सुकी भाजी किंवा भरलं वांगं असं बनवतच असतो आपण, अशा पद्धतीनं कापसुद्धा एकदा वांग्याचे नक्की ट्राय करून बघा. आणि आता हे शिजले आहे की नाही वांग्याचे काप ते बघूया आपण. टूथपिकने किंवा चाकूच्या साह्याने बघितलं तरी चालेल. हे बघा, अगदी अलगद चाकू आतमध्ये जातोय, म्हणजे हे वांग्याचे काप जे आहेत ते छान असे फ्राय झालेले आहेत. हे बघा, तर हे बघा तयार आहेत गरमागरम वांग्याचे काप. वरून अगदी क्रिस्पी आणि आतून मऊ असे खूप छान लागतात हे खायला. त्यामुळं तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की वांग्याचे काप ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे झाले होते ते. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी ज्या रोज नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड करत असते ते तुम्हाला पाहता येतील. आणि कमेंट करून नक्की सांगा वांग्याचे काप कसे झाले होते ते.